नमस्कार. Aajcha Divas Majha. ज्या देशामध्ये 1 लिटर दुधाचे पूर्ण पैसे घेतल्यावर पूर्ण दूध शुद्ध देण्याची मानसिकता नाही, म्हणजे त्यात पाणी टाकलं की नाही, केमिकल मिसळलं की नाही, तो भागच निराळा, पण पूर्ण पैसे घेतल्यानंतर पूर्ण मापभर दूध देण्याची ज्यांची मानसिकता नाही, अशा लोकांना महासत्ता बनण्याचे स्वप्न एका पोपटाने दाखवून दिले. गॅस सिलेंडर लिकेज असतात, पेट्रोल किती देतात माहीत नाही. तुम्ही किती पण प्रामाणिकपणे काम करा, तुमचा नकाशा बरोबर असेल, तुमची खरेदीची कागदं बरोबर असतील, तरी पण सरकारी अधिकाऱ्यांना तुम्हाला पैसे द्यावेच लागतात. आता यांच्या नावावर ते वकील पैसे घेतात, इंजिनियर पैसे घेतात की खरोखर देतात हे सांगणं खूप मुश्किल आहे. एखाद्या प्रॉडक्टचं कंटेंट काय असेल ते आपल्याला माहीत नसतं, त्याच्यामध्ये टाकलं काय असतं त्यामध्ये पण 70% 50% खोटेपणा असतो. इव्हन अजून सांगतो की जे विंडोज आपण पायरेटेड वापरतो, हे वापरणारे तद्दल खोटारडे असतात. तुम्ही यांना 250-300 रुपये द्या आणि म्हणा की मला ती वर्डची फाईल दे, ते म्हणतील नाही नाही PDF मिळेल. म्हणजे हा 300 रुपयामध्ये विंडो टाकून देतो. आपण एक वर्डचं पत्र टाईप करायला 300 रुपये याला देतो, तरी ती वर्डची फाईल न देण्याची हलकट कमिनी मानसिकता ज्या देशामध्ये आहे त्यांना महासत्ता बनायचं आहे. असे एक नाही लाख उदाहरण देऊ शकतो आणि सांगू शकतो. महासत्ता बनणं इतकं सोपं नाही आहे. बाकी देशांमध्ये एवढी कडक पनिशमेंट आहे. एक साधा पोलीस अधिकारी फक्त राष्ट्रपती सोडला तर कोणाला गोळी पण मारू शकतो, जेलमध्ये पण टाकू शकतो. त्याला कुठलंही रिझन देण्याची गरज नसते. त्याने पाहिलं हा खोटा आहे तर त्याला टाकू शकतो. आपल्या देशामध्ये शिक्षाच नाही आहे, तुम्ही किती पण खोटं करा. अशातच काय झालं, लहानपणी आपण पाहायचो पोपट यायचा पिंजऱ्यातनं आणि एक चिठ्ठी आपली काढायची. अशी एका पोपटाने महासत्ताची चिठ्ठी काढली आणि सर्व 100 कोटी लोकांना सांगितलं की आपण महासत्ता बनू, महासत्ता बनू. आणि ही येडे तर आहेतच आणि भ्रष्ट तर एक नंबर आहेत. ते लागले त्याच्या मागे आणि अशातच ते स्वतःची बुद्धिमत्ता अजून घालवून बसले.